आरोग्य विषयी समस्या असल्यास ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. नाशिकच्या इगतपुरी घोटीजवळ असलेले SMBT हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार व अल्प दरात तपासण्या करायच्या असेल तर लासलगाव व परिसरातील नागरिकांच्या सुखसुविधेसाठी लासलगाव येथे मदत कक्ष स्थापन केले असून यात 7 जणांची समिती गठीत केली आहे. या समितीच्या माध्यमातून लवकरात लवकर उपचार आपल्याला मिळणार आहे. त्याकरिता लागणारी कागदपत्रे व संपर्कासाठी या समितीतील पुढीलप्रमाणे सदस्य गुणवंत होळकर, डॉक्टर विकास चांदर, ओम चोथानी, निलेश देसाई, बाबासाहेब गीते व मिरान पठाण यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन ज्ञानेश्वर गायकवाड करत आहे.
आता SMBT हे जवळपास 1200 बेडचं मोठं हॉस्पिटल घोटी शिर्डी या हायवेवरती या ठिकाणी आहे. संपूर्ण जिल्ह्याभरातून नव्हे, उत्तर महाराष्ट्रातून नव्हे तर आता समृद्धीच्या कनेक्टिव्हिटीमुळं विदर्भातील, मराठवाड्यातील 14 ते 15 जिल्ह्यांमधले अनेक रुग्ण या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी 1200 बेडचं मोठं हॉस्पिटल आहे. या ठिकाणी 200 ICU आहेत, 375 डॉक्टर्स आहेत, 17 मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आहेत आणि जवळपास 1000 ते 2000 लोकांची दररोजची रुग्णांची OPD या ठिकाणी आहे. जवळपास या हॉस्पिटलमध्ये 26 प्रकारचे सुपर स्पेशालिटी डिपार्टमेंट आहे आणि 60 ते 70% मग केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध ज्या योजना आहेत, ज्या योजनांमधून जे जे आजार समाविष्ट आहेत असे 60 ते 70% उपचार हे मोफत स्वरूपात आहेत. उर्वरित उपचार हे अतिशय अल्प दरामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. परिसरातील रुग्ण या ठिकाणी उपचारासाठी येत असतात, तर त्यांना एक समन्वय असावा म्हणून इथल्या काही प्रमुख जे महत्त्वाच्या आरोग्य सेवेतले काही काम करणारे, वेगवेगळ्या क्षेत्रातील काम करणाऱ्या या महत्त्वाच्या मान्यवरांचं देखील आज भेटीगाठी घेऊन त्यांना माहिती देण्यात आली आणि SMBT या हॉस्पिटलशी संबंधित व्यक्तींचा आणि त्यांचं देखील कॉन्टॅक्ट करून देण्यात आलं. तर आपल्या गरजू रुग्णांनी किंवा परिसरातील कोणी कोणी असेल, आरोग्य सेवेमधला कुठलाही म्हणजे रुग्ण असेल, गरजू असेल, त्याला मदतीसाठी या पाचही जणांशी, सहाही जणांशी जर आपण संपर्क साधला तर ते एक चांगलं माध्यम आपल्याला उपलब्ध होईल. या ठिकाणी नाशिकहून देखील थेट बस सुविधा अल्पदरामध्ये SMBT हॉस्पिटलला उपलब्ध आहेत आणि त्याचा देखील लाभ येणाऱ्या रुग्णांना होऊ शकतो. अतिशय चांगला आहे. टाटाबरोबर टायअप करून कॅन्सर हॉस्पिटलचं एक चांगलं unit, Tata SMBT cancer hospital टाटाच्या तांत्रिक सहाय्यानं या ठिकाणी कार्यरत आहेत. अतिशय उत्तम प्रकारचं हृदयरोगाचं युनिट देखील त्या ठिकाणी आहे. असे 26 प्रकारचे सुपर स्पेशालिटी डिपार्टमेंट आहे. अद्ययावत चांगली सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. गरजूंनी आणि रुग्णांनी मला वाटतं याचा लाभ घ्यावा आणि माफक स्वरूपात किंवा मोफत स्वरूपात दोन्ही प्रकारच्या आरोग्य सेवेची आपण लाभ घ्यावा अशी आपल्या सर्वांना आवाहन करतो. Thank you.